नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर तुम्ही ही क्रॉसपट्टी चुकीच्या पद्धतीने लावता का? लावत असाल तर आजच थांबवा, कारण की तुमचे कस्टमर होतील बंद. ब्लाऊज तुम्ही कितीही व्यवस्थित शिवा, पण क्रॉसपट्टीच योग्य पद्धतीने लावल्या गेली नसेल तर तुमच्या ब्लाऊजचा धिंगाणा होणारच आहे. तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी क्रॉसपट्टी कशी लावते तुम्ही नक्की बघा आणि ट्राय करा. माझी ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकही टिप मिस करू नका. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. क्रॉसपट्ट्या आपल्याला चार कट करायच्या आहेत, म्हणजे एकाच साईडला आपल्याला दोन क्रॉसपट्ट्या लागणार आहे. खालून पट्टी लावायची नाही. पट्टी जर लावली तर तुमचं ब्लाऊज असं हलके हलके असल्यासारखे वाटेल आणि व्यवस्थित बसणार नाही. तुम्हाला वरीही क्रॉसपट्टी म्हणजे डबल क्रॉसपट्टी लावायची आहे. तर इथे बघा, क्रॉसपट्टी लावायच्या अगोदर आपल्याला जो कटोरीचा टोक असतो तो कट करून घ्यायचा आहे किंवा त्या ठिकाणी तो टक्स फोल्ड मारून तुम्ही शिलाई मारू शकता, पण टक्स हे कट केले तर बेटर राहील, तुमचा कटोरीचा पफ व्यवस्थित येईल. आता जे दोन क्रॉसपट्ट्या आहेत तर एक क्रॉसपट्टी आपल्याला वरतून ठेवायची आहे आणि एक क्रॉसपट्टी आपल्याला खालून ठेवायची आहे. तर बघा, इथे एक क्रॉसपट्टी मी वरी ठेवलेली आहे आणि एक क्रॉसपट्टी खाली ठेवलेली आहे. आता आपल्याला व्यवस्थित खालची वरची क्रॉसपट्टी आणि मधातला जो कटोरीचा जो कपडा आहे तो व्यवस्थित एकमेकावर ठेवायचा आहे आणि पफ असा व्यवस्थित करायचा आहे. असे व्हायला नको की पफ खाली दबत आहे आणि वरती आपण क्रॉसपट्टी लावत आहोत. तर बघा, इथे व्यवस्थित आपल्याला एकमेकावर तिन्ही पार्ट ठेवायचे आहेत आणि पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. हे शेवटपर्यंत अशी शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. तर बघा, आतमध्ये शिलाई मारून झाल्यावर आता मी तुम्हाला क्रॉसपट्टी सरकी करून दाखवते किती व्यवस्थित आपली क्रॉसपट्टी लागल्या गेलेली आहे आणि आतल्या बाजूने सुद्धा क्रॉसपट्टी लागल्या गेलेली आहे. तर इथे आतल्या बाजूने बघा, तुम्हाला शिलाई कशी दिसत नाही, तुमची शिलाई मधात दबल्या जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आतमध्येही फिनिशिंग मिळते आणि व्यवस्थित तुमची क्रॉसपट्टी लागल्या जाते. आणि आता समोरच्या साईडने बघा, समोरच्या साईडनेही किती व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. अशा तऱ्हेने तुम्हाला क्रॉसपट्टी लावायची आहे. आता पुढची प्रोसिजर काय करायची आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता वरच्या साईडला आपण क्रॉसपट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता या क्रॉसपट्ट्यामध्ये दोन क्रॉसपट्ट्यामध्ये आपल्याला कपडा गुंडाळा करून टाकायचा आहे. तो कसा तर लक्षपूर्वक बघा. आता हे शोल्डर आहे, शोल्डरच्या साईडचा कपडा तिरकस लाईनमध्ये गुंडाळा करायचा आहे. बघा मी कसा गुंडाळा करत आहे, असा गुंडाळा गुंडाळा करत बारीक पुंगळी तयार करायची आहे. आणि खालची क्रॉसपट्टी मी सरकी केलेली आहे. तर दोन क्रॉसपट्टीच्या मधात ही आपल्याला पुंगळी टाकायची आहे आणि वरती शिलाई मारून घ्यायची आहे. वरती पाव इंचावर शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला एकच लक्षात द्यायचे आहे की जे क्रॉसपट्टीमध्ये आपण कपडा टाकला तो शिलाईमध्ये यायला नको.
तर बघा, पाव इंचावर आपल्याला शेवटपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर कस्टमरच्या ब्लाऊजची क्रॉसपट्टी आपल्याला अशी ठेवायची आहे, मोजायची आहे. कस्टमरच्या ब्लाऊजची क्रॉसपट्टी जर मोठी असेल तर आपल्याला एवढीच राहू द्यायची आहे किंवा मग छोटी असेल तर एक शिलाई आतमध्ये मारायची आहे. तर बघा, आपण क्रॉसपट्ट्यामध्ये जो कपडा टाकला होता तो असा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो अधर ओढला की निघून जातो. कपडा काढून झाल्यावर बघू शकता आपली क्रॉसपट्टी किती व्यवस्थित तयार झालेली आहे आणि क्रॉसपट्टीच्या दोन्ही साईडला आतमध्ये शिलाया गेलेल्या आहे, बाहेर शिलाई दिसत नाही. आता काय करायचं आहे, काठाला आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून क्रॉसपट्टी आतली आणि बाहेरची व्यवस्थित राहील. एक बारीक टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कटोरीला किती व्यवस्थित उभार आलेला आहे. बघा, कटोरी किती व्यवस्थित तयार झालेली आहे आणि जिथे टक्स आहेत कटोरीचे तिथे गोलाकारमध्ये क्रॉसपट्टी लागल्या गेलेली आहे. आता दुसऱ्या साईडनेही मी क्रॉसपट्टी लावून घेते. तर बघा, इथे दोन क्रॉसपट्ट्या मी घेत आहे, एक वरच्या साईडने ठेवत आहे, एक खालच्या साईडने ठेवत आहे. बघा, एक खाली ठेवून घेतलेली आहे, एक वरती ठेवायची आहे. खालच्या क्रॉसपट्टीला जर तुम्हाला कपडा उरला नाही तर तुम्ही जॉईनसुद्धा मारू शकता. आणि मधात कटोरीचा भाग ठेवलेला आहे. बघा, एकमेकावर असे ठेवून घ्यायचे आहे, बघायचे आहे की तिन्ही पार्ट आपले एका रेषेमध्ये आले का. तर बघू शकता पाव इंचावर मी इथे शिलाई मारत आहे. शिलाई मारून झाल्यावर मी कपडा सरका केलेला आहे. तर किती व्यवस्थित आपला गोल आकार आलेला आहे. असा जर गोलाकार आला तर तुमची कटोरी व्यवस्थित बसते, छातीत दाटत नाही. आता एका साईडने क्रॉसपट्टी लावून झालेली आहे. तर पुन्हा आपण मगाशी जसा कपडा गुंडाळा केला होता तसा असा कपडा गुंडाळा करायचा आहे आणि दोन क्रॉसपट्टीच्या मधात तो टाकायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त तो कपडा मधात यायला नको, शिलाईमध्ये यायला नको, हे तुम्हाला आवर्जून लक्ष द्यायचे आहे. जे प्रोफेशनल टेलर आहेत ते क्रॉसपट्टी अशाच पद्धतीने लावतात, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि कटोरीही व्यवस्थित बसते, क्रॉसपट्टीही व्यवस्थित बसते. आता शिलाई मारून झाल्यावर कपडा मी सरका केलेला आहे, सरळ केलेला आहे. आता तुम्हाला दोन्ही क्रॉसपट्ट्या मी दाखवणार आहे कशा लागल्या गेलेल्या आहेत. क्रॉसपट्टी लावून झाल्यावर खालच्या साईडला शिलाई ही मारायचीच आहे, जेणेकरून फिनिशिंगमध्ये दोन्ही क्रॉसपट्ट्या दिसतील. आता कस्टमरचे ब्लाऊज घ्यायचे आहे आणि काच बटन पट्टीचे जे भाग आहे ते मोजायचे आहे, कमी जास्त व्हायला नको. तर बघा इथे व्यवस्थित आलेले आहे. क्रॉसपट्ट्या एकाच मापाच्या लागल्या गेल्या पाहिजेत, असे व्हायला नको एक क्रॉसपट्टी आपली मोठी झाली आणि एक क्रॉसपट्टी आपली लहान झाली, ते दिसायला विचित्र दिसते. क्रॉसपट्टीच्या वरच्या साईडला सुद्धा आपल्याला एक बारीक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथे किती फिनिशिंगमध्ये आपली कटोरी आणि क्रॉसपट्टी दिसत आहे.
वरती जर तुम्ही क्रॉसपट्टीला शिलाई मारली कटोरीच्या ठिकाणी तर तुमची क्रॉसपट्टी व्यवस्थित बसेल, कटोरीवर चढणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने क्रॉसपट्टी कशी लावायची आणि प्रोफेशनल पद्धत कुठली ते सांगितलेली आहे. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी लावली तर तुमचा ब्लाऊज हा फिनिशिंगमध्ये दिसेल आणि तुमच्याकडे कस्टमरची रांग लागेल. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्यावर नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहे, ते जर तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.